मनोज जरांगे गोधडीत होते तेव्हा राणे साहेबांनी आरक्षण दिलं, तू आम्हाला आव्हान देऊ नको, नितेश राणे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा मराठा समाजाला कमी आणि मुस्लिम समाजाला फायदा जास्त झाला आहे. त्यामुळे आता त्यांना मराठा समाजामध्ये आधुनिक मोहम्मद अली जिना आला नाही ना असा प्रश्न विचारला जात आहे. मनोज जरांगे आधुनिक मोहम्मद अली जिना आहेत असं म्हणत भाजप आमदार नितेश राणेंनी टीका केली आहे. मनोज जरांगे गोधडीत असताना नारायण राणेंनी आरक्षण मिळवून दाखवलंय असं देखील नितेश राणे म्हणाले. ते पत्रकारांशी बोलत होते. नितेश राणे म्हणाले, नारायण राणे आणि प्रवीण दरेकर सत्य सांगत आहेत, मराठा समाजाला प्रबोधन करत आहेत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा मराठा समाजाला कमी आणि मुस्लिम समाजाला फायदा जास्त झालाय आणि त्यामुळे त्यांना आता मराठा समाजामध्ये आधुनिक मोहम्मद अली जिना आला नाही ना असा प्रश्न विचारला जात आहे. मराठ्यांसाठी लढताय की मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुस्लिमांसाठी लढताय? जरांगे गोधडीत असताना नारायण राणे आरक्षण मिळवून दाखवलंय. मनोज जरांगे, तुझ्या शाळेत राणे आणि दरेकर प्राध्यापक होते. जरा मनोज जरांगे, दाढीवर तुझ्या आता संशय यायला लागलेला आहे. नक्की तू मराठा आहेस की आधुनिक मोहम्मद अली जिना?
त्याबद्दल जरांगे पाटलांची कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की राणे आणि दरेकर हे फडणवीसांनी आपल्यावर टीका करण्यासाठी सोडले.
राणे साहेब आणि दरेकरजी हे सत्य सांगतायत. मराठा समाजाला प्रबोधन आणि त्यांना प्रकाश, मराठा समाजावर प्रकाश टाकण्याचं काम करतायत. मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. EWSच्या त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये 90% हे मुस्लिम समाजाचे लोक होते. म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये. कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये, त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय. त्याबद्दल थोडा आम्हा लोकांना सांगा, तुमची बाजू काय आहे? तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय का मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांची सेवा करताय, हे कधीतरी स्पष्टता येऊन दे. आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब, आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना मनोज जरांगे पाटील, तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. तेव्हा आमच्यासारख्या लोकांनी 30-30 40-40 मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत. मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे. म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला त्यांनी सांगू नये. तेव्हा तो गोधडीमध्ये होता, आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा.
म्हणून राणे साहेबांना, दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको. तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत हे लोक. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे, कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना, हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.
Bureau report, SBN Marathi.